मी अजित बाचकर तर्फे आपणा सर्वांचं स्वागत करतो. या ठिकाणी आपण अकोले येथील कळस कृषी प्रदर्शनामध्ये आपण सहभागी झालेलो आहोत. या ठिकाणी आपण शेतकऱ्यांच्या सेवेसाठी आणि लोकांना जैविक रासायनिक उतून मुक्त करून जैविक कसं आरोग्यदायक कसं वळू या ठिकाणी या माध्यमातून पोहोचण्याचा छोटासा प्रयत्न करतोय. या ठिकाणी आपली जी उत्पादने आहे ही पूर्णत्वा जैविक आहे, म्हणजे एकही याच्यामध्ये कुठलाही रेसिड्यू नाही, झिरो रेसिड्यूचा आहे. याच्यामध्ये आपण तुम्हाला मी या उत्पादनांची ओळख करून देतो. या ठिकाणी आपला सुडो आहे, हा एक सुडो आणि मिलास्टिन, हा बॅसिलस सबटिलस आहे, हा सुडोमोनस आहे. त्याच्यानंतर हा ट्रायकोडर्मा व्हेरिडी आणि ट्रायकोडर्मा हर्जियम. याच्यामध्ये ट्रायकोडर्मा आज जर बघितलं तर कांद्याला जो फिजारम हा आजार येतो, जो जमिनीतली जी बुरशी आहे त्याच्यासाठी हा खूप चांगला कंट्रोल करतो. याचं नाव आहे कॉम्बॅक्ट. हा मार्केटमध्ये सर्व उपलब्ध आहे. त्याच्यानंतर आहे ट्रायकोडर्मा हर्जियम, हा निमॅटोडसाठी काम करतो. कुठल्याही प्रकारच्या पिकाला ज्या गाठी येतात, निमॅटोड, त्याला आपण निमॅटोड म्हणतो, त्याच्यासाठी काम करतो हा. हा एकरी याचा डोस आहे, एकरी 1 किलो. त्याच्यानंतर आपण देतो बिविरिया बॅसियाना, ब्रिगेड बी नावाने येतो हा. हा जवळपास जर बघितलं तर हा 750 किडींवर काम करतो. ब्रिगेड बी हा 750 किडींवर काम करतो. त्याच्यानंतर आपण देतो झिंक सोल्युबलायझेशन बॅक्टेरिया. त्याच्यानंतर ताबा हे प्रॉडक्ट आपल्या सर्वांनाचा परिचयाचा आहे. याच्यामध्ये अँटीट्रेस म्हणून याचा वापर केला जातो ताबाचा. त्याच्यानंतर व्हायटरमोन ॲझोटोबॅक्टर हे जगाच्या पाठीवर फक्त Kan Biosys कडेच आहे की ते पेटंट आहे आणि ते स्प्रे ग्रेड, स्प्रे फॉलिअर ग्रेडचं ॲझोटोबॅक्टर आहे. त्याच्यानंतर हे ब्रिक बॉस जो आपण बोललो, हा जो ब्रिगेड बी आहे हा पावडर मधला आहे आणि हा लिक्विड मधला आहे, जो ग्रेप्स द्राक्षावर सगळ्यात चांगलं काम करतो मिलीबगसाठी. तर मिलीबगसाठी हा ब्रिगेड बी व इतर किडींवर सुद्धा काम करतो. त्याच्यानंतर मायकोरायझा आहे आपल्याकडं, मायकोझूट इंडो आणि एक्टो दोन स्पेसिस आहे त्याच्यामध्ये. मायकोझूट नावाने हा मार्केटमध्ये उपलब्ध आहे. त्याच्यानंतर आपण बघितलं तर इकडं स्पीड कंपोस्ट आहे, ज्या कंपोस्टिंग बॅक्टेरिया आहे. हे जे आपण शेणखत कुजवणे किंवा ऊसाचं पाचट कुजवणे याच्यासाठी आपण काम करतो. त्याच्यानंतर NPKचा बॅक्टेरिया याच्यामध्ये TB3 नावाने मार्केटमध्ये उपलब्ध आहे. त्याच्यानंतर झिंक सोल्युबल बॅक्टेरिया आहे. तर टोटल मिळून आपण हा जो सेट केलेला आहे हा शुभारंभ नावाचा किट आहे, म्हणजे सुरुवातीलाच आपण हा वापरू शकतो.
त्याच्यानंतर आपलं काय आहे 33 कोटी नावाचं शेणखताला एक पायंडा देऊन आपण एक 33 कोटी नावाचं एक खत मार्केटला आणलेलं आहे. त्याच्यामध्ये पूर्ण बॅक्टेरियाचं कल्चर आहे. अशा प्रकारचे आपली ही उत्पादने आहे आणि 100% झिरो रेसिड्यू आहे. एक्सपोर्टलाही कुठल्या प्रकारची याला अडचण नाहीये. धन्यवाद.